Shirdiloksabha निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून शिर्डी मतदारसंघात महायुतीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभा सह इतर सभा पार पडत आहेत. माजी खासदार सदाशिवराव लोखंडेवर अजूनही जनतेची प्रचंड नाराजी आहे. त्यासोबत स्थानिक नेत्यांनीही नाराजी दर्शवली आहे. यामध्येच महायुतीचे उमेदवार यांचे प्रचार कार्य अजूनही सुरू आहे. कोपरगाव तालुक्यात आमदार काळे यांनी विविध प्रचारामध्ये आपली हजेरी दर्शवली होती. मात्र भाजपाचे माजी आमदार सौ snehalatakolhe यांनी सुरुवातीपासून आपली नाराजी दर्शवत अलिप्त भूमिका घेतली होती. परंतु अंतिम टप्प्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीने दिनांक 9 मे रोजी भाजपाच्या माजी आमदार सौ snehalatakolhe यांनी जाहीर सभा आयोजित करत सभेत आपली उपस्थिती दर्शवली आहे. या नुकत्याच झालेल्या महायुतीच्या प्रचार सभेत मात्र प्रचार आजी माजी आमदारांचा झाला आहे असे निदर्शनास आले आहे. जाहीर सभेत काय घडले, त्याचे काय अर्थ निघतात ते आपण बघूयात. नमस्कार, मी shaileshshinde आणि आपण पाहत आहात डी न्यूज वेध वर्तमानाचा. सभा लोखंडे यांच्या प्रचाराची, मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसमोर काळे कोल्हे समर्थकांनी जोरदार घोषणाबाजींनी परिसर दणाणून गेला होता. कोपरगावात महायुतीचे उमेदवार खासदार लोखंडे यांच्या प्रचारार्थ शहरातील तहसील मैदानावर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा संपन्न झाली. या सभेमध्ये कोपरगाव तालुक्याचे परस्पर विरोधी amdarashutoshkale व माजी आमदार सौ snehalatakolhe यांच्या समर्थकांकडून भर सभेमध्ये जोरदार फलकबाजी व तसेच घोषणाबाजी करून एकमेकांमधील हा राजकीय संघर्ष दिसून आला आहे. जणू काही आपले शक्ती प्रदर्शनच आजी माजी आमदारांनी ह्या प्रचार सभेत दाखवले. लोखंडे यांना आम्हीच प्रचंड मदत करणार आहे असे भासवण्याचे प्रयत्न या सभेत विविध माध्यमातून दिसून आला आहे. खासदार लोखंडे यांची प्रचार सभा मात्र संपूर्ण कोपरगाव शहरामध्ये amdarashutoshkale यांनी भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागताचे फ्लेक्स ठिकठिकाणी लावले होते, तर सभेला जास्तीत जास्त कोल्हे समर्थक उपस्थित दिसून आले आहेत. या महायुतीत सत्तेतील भाजपा, राष्ट्रवादी दादा गट, शिंदेची शिवसेना, आरपीआय आठवले गट, मनसे हे प्रमुख पक्ष सामील झाले आहेत. कोपरगाव शहरातील तहसील कार्यालयाजवळील मैदानावर सदर सभा पार पडली. सर्व सत्तेतील पक्ष असूनही असमाधानकारक गर्दी या ठिकाणी दिसून आली आहे. काळे कोल्हे भाजपा मिळून प्रचंड जनता सभेला उपस्थिती लावतील असा अंदाज वर्तवला जात होता, परंतु प्रत्यक्षात तसं काहीच घडलं नाही. यातच उमेदवारावरील नाराजी प्रचंड असल्याचे दिसून आले आहे.
या प्रचार सभेत भाजपाचे माजी आमदार कोल्हे समर्थक बऱ्यापैकी होते. स्टेजवरही भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते दिसून येत होते. मात्र या सभेत युवा नेते विवेक कोल्हे कुठेही दिसले नाही. विवेक कोल्हे प्रचारात कुठे दिसले नाही. या निमित्ताने सभेला उलटसुलट चर्चा निर्माण झाली होती. या निमित्ताने असे जाणवते की कोपरगाव तालुक्यात खासदार लोखंडे यांचा जनसंपर्क नव्हता. खासदार फिरकलेच नाही तर विकास कामे कशी होणार? आणि ही वस्तुस्थिती कोपरगाव तालुक्यातील आजी माजी आमदारांना माहीत आहे. 10 वर्ष तालुक्यात फिरकले नाही अशी नाराजी आमदार काळेंनी मागे भर सभेत प्रखरपणे बोलताना दर्शवली होती. माजी आमदार प्रचार यंत्रणेत प्रचारासाठी दिसल्या नाही. या नाराजीची किंमत नक्कीच लोखंडे यांना मोजावी लागणार आहे. जरी जाहीर प्रचार सभेत आजी माजी आमदार एकत्र दिसले असले तरी खासदार लोखंडेंना प्रत्यक्ष मतातून किती मदत होते याबाबत शंका निर्माण होत आहे. यावेळी सभेस्थळीही आजी माजी आमदारांचा जयघोष परिसरात ऐकू होत होता. खासदारांचे तुरळक फोटो झळकले तर कोणत्याही कार्यकर्त्यांकडून खासदार यांचा जयघोष ऐकू आला नाही. खासदार यांनी आपल्या भाषणात कोट्यावधीचे विकास कामे केले आहेत. हे प्रामुख्याने कोपरगाव शहरात ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले तर कोल्ड स्टोरेज उभारले असल्याचे सांगितले. परंतु सीसीटीव्ही कॅमेरे कोणत्या कोपरगाव शहरात आहेत हा संशोधनाचा विषय आहे. कोट्यावधीचे कामे विकास कामे केले असल्याचे वारंवार सांगितले जात आहे, परंतु सदर कामे कागदावरच आहेत का असा प्रश्न या निमित्ताने उभा राहिला आहे. तसेच काळे कोल्हे यांनी खासदार साहेबांनी तालुक्याचा कसा विकास केला हे सांगण्याऐवजी आपल्या आपल्या आमदारकीच्या काळामध्ये आपण तालुक्यासाठी भरघोस निधी आणून तालुक्याच्या विकासासाठी भरीव योगदान दिले असल्याचे वारंवार सांगितले गेले. यामध्येच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपस्थित मान्यवरांकडूनही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी खासदार लोखंडे यांना मतदान करा असे आवाहन करण्यात आले आहे. म्हणजेच पुन्हा एकदा स्वकर्तृत्व नसतानाही मोदी कार्ड वापरून खासदार लोखंडे निवडून येण्याचे स्वप्न बघत आहेत. कारण शिर्डी लोकसभा मतदारसंघात सध्या तरी कुठेही मोदींची जादू दिसून येत नाही. कारण या मतदारसंघात बऱ्यापैकी मतदार हे शेतकरी वर्गातील असून मोदींनी शेतीबाबत जी उदासीन भूमिका असल्याचे बोलले जात आहे, त्यामुळे या मतदारसंघात मोदी जादू दिसणार नाही आणि खासदार लोखंडे सगळ्या स्तरातून असलेल्या प्रचंड नाराजीची किंमत यावेळी खासदार लोखंडेंना मोजावी लागणार तर नवल वाटू नये.
तुम्हाला काय वाटते, शिर्डी लोकसभा मतदारसंघात मोदींची जादू आहेत का? खासदार लोखंडे यांना यावेळी मोदींच्या नावाखाली मतं पडतील का? सर्व स्तरातील नाराजी व प्रस्थापित नेते मंडळींकडून लोखंडेंना मदत होईल का? ह्यावर आपले मत आम्हाला नक्की कळवा. आमचे डी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व वेद वर्तमानाच्या लोकसभेचे सर्व भाग लाईक व शेअर करा. तुर्तास मी shaileshshinde आपली रजा घेतो. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.